नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज करायची वेगळी डिश. मी करणार आहे आज पिकलेल्या केळीचे पॅनकेक. त्यासाठी बघू शकता, सगळी प्रोसेस झालेली आहे अगोदरच. चार होती किकले पिकलेली केळी, ती छानपैकी कुस्करून घेतली आणि त्याच्यामध्येच मैदा, आवडीनुसार साखर हे टाकून मिक्सरला घेतलेलं आहे फिरवून. असं आणि असं करायचं बॅटर छानपैकी. थोडासा चिमूटभर ते टाकलेलं आहे खायचा सोडा, म्हणजे फुलले जातील ना. आणि इकडे बघू शकता कराय ठेवलेला आहे. असे होत्यात मस्त पॅनकेक. के पिकलेल्या केळीचे करायचे म्हणजे आपण खाऊ पण शकत नाही ना, जास्त पिकलेलं नको वाटते खायला. मग असे करायचे पॅनकेक, छान लागतात. बघू शकता हे झाले, वाव छान दिसते करायचं. आता तेल टाकूया थोडंसं. मला तवा घास तर किती घासाचं पण निघतच नाही आणि ज्या चपात्या छान होतात हो, त्यामुळे मी वापरते. तुम्ही म्हणसाल आणखीन तवा बघा, याच्यावर चपात्या छान होतात. दुसरे पण आहेत. <laughs> छान जाड पाहिजे असेल जाड पण करू शकताय, पण कच्चं राहण्याची भीती असते ना, त्यामुळे असं छान टाकून घ्यायचं आणि तेल सोडते वरून. मस्त करून काय झाकायचं नाही काय नाही, दोन मिनटानं पलटी करून घ्यायचं, छान होतं हे एक्स्ट्रा. चला आता हे होते तोपर्यंत आपण हे झालेलं कशावर खायचं ते सांगते. ते बघू शकता इथं मध आहे, बघू शकता मध मध टाकून खायचं आहे. आम्ही काय करणार आहे, एकदम असे भरपूर एकदम बनवतो, एकावर एक ठेवतो आणि वरून मध टाकायचा आणि ते छान होतं. कापायचं मधून आणि खायचे. बघू शकता आता हे मध घेतलं आहे, हे मध लावायचं वरून. असे प्रत्येकाला लावायचे, एकावर एक ठेवायचे, मध लावायचं आणि खायला सुरुवात करायची. हे बघू शकताय असं छानपैकी मध लावून, हे बघू शकताय मध ओरिजिनल आहे एकदम हनी. चला मध लावलेला पॅनकेक या खायला.